जात प्रमाणपत्र म्हणजेच caste certificate आणि जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच caste validity. हे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी अर्जदारांना सध्या अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मात्र आता ही प्रक्रिया जलद आणि सुलभ होण्यासाठी संगणकीय ऑनलाईन प्रणाली विकसित केली जाणार आहे. या प्रस्तावाला राज्य सरकारने तत्वतः मान्यता दिली असून येत्या महिनाभरात ही प्रणाली कार्यान्वित होणार आहे. सरकारकडून या बाबतीत नेमका कोणता निर्णय घेण्यात आलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग यांना सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक प्रवेश, निवडणूक आरक्षण आणि इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असतं. सध्याच्या प्रक्रियेमध्ये कागदपत्रांच्या पूर्ततेसह अनेक अडचणी समोर येत असतात आणि प्रमाणपत्र मिळण्याला वेळ होत असतो. यामुळे अर्जदारांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एस यांनी एकाच टप्प्यात जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी संगणकीय प्रणाली विकसित करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रशासकीय विभागांना शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये याच अनुषंगाने घेतलेल्या बैठकांमध्ये सविस्तर चर्चा करून बार्टीने हा प्रस्ताव शासनाला सादर केलाय. एखाद्या नागरिकाला त्याच्या स्थानिकतेशी संबंधित अर्जासाठी विनंती करण्यासाठी तसेच मार्गदर्शन करण्यासाठी या प्रणालीमध्ये नियम आधारित इंटरफेस असणार आहेत. या प्रणालीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय आधारित आधारसह एकत्रीकरण असणार आहे. यामध्ये नाव, वडील किंवा पतीचे नाव, आधारमध्ये नमूद केलेले मूळ स्थान यांसारख्या मूलभूत माहितीसाठी तपासणी होईल आणि कागदपत्रांच्या पडताळणीसाठी डीजी लॉकरसह एकत्रीकरण असणार आहे. तर राज्य सरकारने घेतलेला हा जात प्रमाणपत्र तसेच जात वैधता प्रमाणपत्राच्या निर्णयाबाबतचं तुमचं मत काय आहे का? तुमचं कोणतं काम यासाठी अडलं होतं का? आणि राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाचा तुमचा कितपत फायदा होणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.